या देवेंद्र फडणवीस साहेबांना चांगली सद्बुद्धी लाभो आणि या मराठ्यांचा जो लढा चाललेला आहे मनोज पाटील जरांगे यांच्या माध्यमातून, त्या लढ्याला कुठेतरी यश येवो.
ओबीसीतून आरक्षणच मागायसाठी मी तात्पर झालो. ते आतापर्यंत तेच म्हणत आले, पण आम्हाला त्यानं जे दिले आम्हाला ते पाहिजेत नाही. आम्हाला ओबीसीतून आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहतात लेट्सअप. आणि मराठ्यांचं भगवा वादळ मुंबईत धडकलेलं आहे. आपण पाहू शकतो सगळीकडे भगवेधारी मराठा समाजातले दिसत आहेत, मराठा बांधव दिसत आहेत. याच सोबत वरून धोधो पाऊस चालू असताना देखील या आंदोलनात मराठा बांधवांची मोठी उत्स्फूर्तपणे उपस्थिती दिसत आहेत. आता मी मुंबईमध्ये आहे आणि मुख्य चौकामध्ये आहे. तर हे आपण बघू शकतो, हे महानगरपालिकेचा मुख्य चौकामध्ये आहे, सीएसटी जवळ आहे. तर याच्यात अशा पडत्या पावसात काही मराठा बांधव माझ्यासोबत आहे. काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही जालना जिल्ह्यावरून आलोय, भोकरदन तालुक्यावरनं. मनोजदादाचा अनेक दिवसापासून हा लढा चाललेला आहे आणि या लढ्याला यश मिळावं म्हणून सनी आम्ही मनोजदादांना जो हाक दिली आहे त्या हाकेवरती या ठिकाणी आलेलो आहे आणि मनोजदादाचा निर्णय तो अंतिम निर्णय राहणार आहे. मनोजदादा जोपर्यंत आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कुठलेही कृत्य करणार नाही. शांततेत या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी चालू आहे, पण मनोजदादाच्या जीवाला जर काही झालं तर अख्ख्या मुंबईचा धूर निघल्याशिवाय इथं राहणार नाही, एवढी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
आपण बघू शकतो की आंदोलकांच्या प्रचंड डोळ्यात आग आहे, डोक्यात आग आहे आणि काही पण होऊ शकतं असं आंदोलक सांगताना दिसत आहे. कुठे एकंदरीत देवेंद्र फडणवीस म्हणतात ओबीसीतून आरक्षण देणार नाही, त्या संदर्भात काय सांगाल आपण? देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट समोर आलं.
आमचं या विठ्ठलाला साकडे आहे की या देवेंद्र फडणवीस साहेबांना चांगली सद्बुद्धी लाभो आणि या मराठ्यांचा जो लढा चाललेला आहे मनोज पाटील जरांगे यांच्या माध्यमातून, त्या लढ्याला कुठेतरी यश येवो. आणि जर या लढ्याला यश आलं तर निश्चितच आम्ही या सरकारचे सुद्धा धन्यवाद देण्यासाठी, यांच्यावर गुलाल उधळण्यासाठी मराठे मागे पुढे बघणार नाहीत.
काय सांगाल एकंदरीत ओबीसीतून आरक्षण पाहिजे, याच्यासाठी सरकार जुमानत नाही, मराठे मुंबईत येऊन धडकले.
मराठा समाजाला वेळोवेळी डावलण्यात आलेलं आहे आणि कुठेतरी हा आता सूर आता एक प्रमुख नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने भेटलंय. तरी अशा अपेक्षा करूया की सरकार आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मनोजदादांनी अल्टिमेटम दिलेला आहे, त्या पद्धतीने त्यांनी 5 वाजेपर्यंत मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण जाहीर करावं अशी आमच्या सर्व मराठा बांधवांची विनंती आहे.
तर हे आहे मराठा बांधव, हे आपण पाहू शकतो. इकडे दाखवा एकदा की हे मुंबईमध्ये मराठ्यांचं भगवं वादळ धडकलेलं आहे आणि या पडत्या पावसात देखील कोणतीही तमा न बाळगता मुंबईमध्ये मराठे लाखोंच्या संख्येने दाखल झालेले आहेत. काय सांगाल दादा, कुठून आलात आपण?
आम्ही वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
कवठा इथून आलो आम्ही. आमच्या सोबत जवळपास 10 एक गाड्या आमच्या गावातून आल्या होत्या.
सरकार जुमानत नाही, ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही म्हणतात, काय सांगाल?
ओबीसीतून आरक्षणच मागायसाठी मी तात्पर झालो. ते आतापर्यंत तेच म्हणत आले, पण आम्हाला त्यानं जे दिले आम्हाला ते पाहिजेत नाही. आम्हाला ओबीसीतून आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. ह्यासाठी आम्ही जाणार नाही तिथून, मिळतो आम्ही जाणार नाही तिथून.
असे अनेक मराठा तर असे असंख्य मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. वरून पाणी चालू आहे. कोणतीही
जीव गेला तरी काय अडचण नाही.
कोणतीही जीवाची पर्वा न बाळगता जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी, समर्थनासाठी मराठे मुंबईमध्ये एकवटले आहे आणि हा आंदोलन एकदम शांततेत चालू आहे. पण कोणत्याही गल्लीत गेलं तर मुंबईत मराठेच दिसतात आज, एवढं मात्र निश्चित आहे. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, मुंबई.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.